रुपे अनेक तत्व एक, जागर नवरात्रीचा. श्रोते हो, माहूरगडची ही रेणुका माता माहूरगडी कशी प्रगट झाली ती कथा आपणास माहीतच आहे. आज आपण तिची थोडी वेगळी कथा ऐकणार आहोत. कदाचित आपल्यातील बऱ्याच जणांनी ही कथा ऐकलीही नसेल. यात आई रेणुका भक्तांचा बाळहट्ट कशी पुरवते ते बघूया. फक्त पुराण काळातील कथेमध्ये राक्षस, दैत्य, असुर अस्तित्वात होते असे नाही बरं. आताच्या ह्या कलियुगात सुद्धा असुर आपल्या अवतीभोवती वावरतायत. जे लोक दुष्टबुद्धीने वागतात, ज्यांचे विचार शुद्ध नाहीत, माझे ते माझेच व तुझे तेही माझे अशी ज्यांची वृत्ती असते, ते धूर्त, कपटी असे व्यक्तिमत्व हे सुद्धा राक्षस, असुर या गटातच मोडतात. फक्त साडेतीनशे वर्षापूर्वी विजापूर सरदार अफजल खान व औरंगजेब या असुरांनी हिंदूंचा आत्मा असणाऱ्या संस्कृतीवरच हल्ला केला. आपली श्रद्धा व भक्तिस्थानं तोडल्या गेली. त्यावेळी अवघ्या महाराष्ट्राची जननी छत्रपती शिवाजां शिवाजी महाराजांचे आराध्य दैवत. गोष्ट आहे साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वीची. विजापूरचा सरदार अफजल खान याने हिंदूंचा आत्मा असणाऱ्या संस्कृतीवरच हल्ला केला. आपली श्रद्धा व भक्तिस्थाने तोडली. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे आराध्य दैवत तसेच अवघ्या महाराष्ट्राची जननी असलेली तुळजाभवानी हिच्या तुळजापुरावर घाव घालून तो दैत्य पंढरपुराकडे वळाला. हे कळताच तेथील एक संस्कृत पंडित, ज्यांनी अमृतानुभव हा ग्रंथ जो मराठीत असल्याने काशीच्या पंडितांना अभ्यासण्यास सोपा जावा म्हणून संस्कृतमध्ये लिहून दिला होता, असे मोठे विठ्ठल भक्त प्रल्हादबुवा बडवे यांनी विठ्ठलाकडे धाव घेतली व ती पंढरीरायाची मूर्ती आपल्या तळघरामध्ये सुरक्षित ठेवली. पुढे ज्यावेळी भवानी कृपेने छत्रपती शिवाजी राजांनी त्या दैत्याचा वध केला, त्यानंतर सर्व भक्तांनी पंढरपूर शुद्ध केले व भक्तांच्या हाकेला ओ देणाऱ्या पंढरीनाथास परत स्थापित केले. हे सर्व ज्यांनी प्रसंगावधान राखून मोठी हिंमत दाखवली त्या भक्तामुळे घडले. त्यांच्या बाबतीतलीच ही कथा ऐकूया.
क्षेत्र पंढरपुरात राहणारे शिवाजीराव बडवे व पार्वतीबाई हे अतिशय सात्विक जोडपे होते. त्यांना श्रावण पंचमी दिनी पुत्ररत्न प्राप्ती झाली. त्या लहानग्या बाळाने आपल्या बाललीलांनी सर्वांना लळा लावला होता. सर्वांना आल्हाद देणारा म्हणून त्याचे नाव प्रल्हाद असे ठेवले गेले. शिवाजी बुवांचा विठ्ठल सेवेचा नित्यनेम असे. वडिलांमुळे प्रल्हादाची फार लहानपणीच भगवत भक्तीस नाळ जोडल्या गेली. पांडुरंगाची पूजा बाबा कसे करतात ते फार लक्ष देऊन तो पाही. एकदा लोणी साखर देवास देताना पाहून प्रल्हादाने विचारले, बाबा देव खरंच खातो का? बाबा म्हणाले, हो तर, देव खरेच खातो. आपण डोळे मिटले ना तेवढ्यात तो खातो. अरे देव ना त्या पदार्थातील आनंद खातो, म्हणून पदार्थ तसाच आपणास दिसतो. त्याप्रमाणे एकदा पेढा घेऊन प्रल्हाद पांडुरंगासमोर उभा राहिला व पेढा खाण्याचा हट्टच धरून बसला. त्याचा भाव पाहून कमरेवरचा हात खाली घेऊन देवाने पेढा खाल्ला सुद्धा. ही गोष्ट फार आनंदभराने त्याने आईला सांगितली. नंतर आश्चर्याने आईने ती बाबांना देखील सांगितली. तेव्हा शिवाजीबुवा पत्नीला म्हणाले, अगं नामदेवाची खीर देव खातो, चोखोबाच्या बायकोचे बाळंतपण करतो, जनाबाईसोबत दळण कांडण करतो, संत एकनाथांच्या घरी कावडीने पाणी भरतो, तर मग आपल्या प्रल्हादाकडून देवाने पेढा खाल्ला त्यात नवल ते काय? अगं तू हसशील म्हणून मी तुला हे कधी सांगितले नाही, पण मला नेहमी स्वप्नात विठ्ठल येऊन सांगतो की भक्त प्रल्हादाचा पुढचा अवताराने तुझ्या घरी जन्म घेतलाय. तुला खरं सांगू का, मला ना त्याच्या भक्तीवर पूर्ण विश्वास आहे. पुढे हा प्रल्हाद मोठा विद्वान झाला. सर्वत्र त्याला सन्मान मिळू लागला. फार लहानपणीच त्याने प्रस्थानत्रयीचा त्रयीचा अभ्यास म्हणजेच उपनिषदे, ब्रह्मसूत्र, भगवद्गीता ह्याचा अभ्यास, शिवाय ज्ञानेश्वरी, अमृतानुभव या ग्रंथांचा अभ्यास करून यावर कीर्तने प्रवचने करू लागला. आता प्रल्हादाचे लग्न गावातील पुजारी घरातील लक्ष्मीबाईशी झाले. तेव्हा माहूरगडवासिनी रेणुका माता ही त्यांची कुलस्वामिनी असल्याने ते बायको समवेत दर्शनाला गेले. मनोभावे उभयता देवीचरणी नतमस्तक झाले. सर्व चैतन्य शक्तीने भारावलेले ते वातावरण, कोटी सूर्याप्रमाणे तेजस्वी आईचे मुखमंडल पाहत ते गाभाऱ्यात देवीसमोर बसले होते.
आता देवीची स्तुती गायन सुद्धा झाले आणि अचानक काय होतंय काही कळेना. प्रल्हाद बुवा म्हणाले, आई पंढरपुरात रुक्मिणी माता तर आहेच, पण तुलाही माझ्यासोबत घेऊन जावं असं माझं अंतर्मन सारखं मला सांगतं आहे. ते कशामुळे, काय कारण असावं माहिती नाही, पण आई तुला सोबत घेतल्याशिवाय मी काही येथून जाणार नाही बरं. आई जगदंबे, एवढा लेकराचा हट्ट पुरवशील का ग? सोडुनी गडास चाल पंढरीस रेणुके, सोडुनी गडास चाल पंढरीस रेणुके, व्याधी पाप ताप दैन्य दुःख शोक हारिके. पूर्ण ब्रह्मचिद्विलास पांडुरंग पंढरी, तू ही प्रकृती म्हणून चाल तेथ सत्वरी. सोडुनी गडास चाल पंढरीस रेणुके, व्याधी पाप ताप दैन्य दुःख शोक हारिके. प्रल्हाद बुवांनी साष्टांग नमस्कार घातला आणि त्यावेळी त्या दिवशी तिथे मुक्काम केला. रात्री झोपेत स्वप्न पडले. साक्षात जगदंबा समोर उभी होती. प्रल्हाद बुवाला हलवून जागे करत ती म्हणाली, बाळ चल, तुझ्या इच्छेसाठी मी पंढरीत यायला तयार आहे. हे ऐकताच प्रल्हाद बुवा झटकन झोपेतून उठले. बघतात तर काय, खरंच आई रेणुका साक्षात समोर उभी होती. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्मै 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 नमो नमः. पती पत्नी दोघांनीही रेणुका मातेस नमस्कार करताच देवी म्हणाली, तुम्ही दोघे पुढे चला. जोपर्यंत तुझे प्रिय पंढरी येत नाही तोपर्यंत मागे वळून माझ्याकडे पाहू नका, नाहीतर मी तिथंच स्थिर होईल. झाले. काही वेळात उजाडणारच होते. लगबगीने आवरासावर करून दोघेही विठ्ठल विठ्ठल गजरामध्ये मार्गक्रमण करत होते. आई मागे मागे येत आहे ना, मागे न पाहता अंदाजही घेत होते. आता कधी पंढरपूर आले हे कळाले देखील नाही. समोरच पंढरीनाथाच्या मंदिराचा कळस, बाजूला संथ वाहणारी चंद्रभागा पाहिली.
पंढरपूरच्या वेशीतून आत जाताना प्रल्हादबुवांना भानच राहिले नाही की मागे वळून पाहायचे नाही. आनंदभराने रेणुका मातेला सांगण्यासाठी ते मागे वळाले व म्हणाले की माते, बस आता, वेशीतून आत गेले की मायबाप विठ्ठलाचे दर्शन होणार आहे. आणि काय, लख प्रकाश दृष्टीस पडला. अहो, माहूरगडची ती रेणुका माता तेथे महाद्वारी स्थिर झालेली होती. सर्व पंढरीवासियांनी तो चमत्कार अनुभवला. सर्वत्र वाऱ्यासारखी ही बातमी पसरली. भक्ताचा हा हट्ट पुरवण्यासाठी ती आई आपले स्थान सोडून इथे आल्याची साक्ष आजही आपल्याला पंढरपुरात गेल्यास पाहायला मिळते. बोला माता पुरवासिनी रेणुका मातेचा उदयोस्तु. बोल भवानी माता की जय. जय जगदंब.